नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. वाहनाचं आपल्या फिटनेस नूतनीकरण म्हणजे पासिंग हे तुम्हाला वेळेत करून घ्या. की न्यायालयाचाच आदेश होता, जर तुमचं एक दिवस जरी पासिंग लेट झालं तर दररोजचा 50 रुपये हा दंड आहे. हा कायदाच होता, 2016चा हा कायदा होता. शिवाय न्यायालयानं सुद्धा ह्या कायद्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. परंतु मधल्या काळात मंत्री महोदयांनी सदनात एक आदेश दिलेला होता की तात्पुरती स्थगिती ही दिलेली होती आणि पुढील आदेश येईपर्यंत तुम्हाला तो माफ आहे. म्हणजे हा कायदा रद्द झाला आहे का? कायदा रद्द झालेला नाही. परंतु आता हे सरकार आलं की तुम्हाला त्याची मुदतच संपलेली आहे. हे न्यायालयीन प्रकरण आहे. त्याच्यामुळं नवीन सरकार आलं की तुम्हाला कुठल्याही वेळी की हा दंडाचा कायदा हा लागू होणार आहे, हे मात्र प्रत्येकानं विचार केला पाहिजे आणि आपापली वाहनं ही वेळेत पासिंग करून घेतली पाहिजेत. जर तुमचं <clears throat> वेळेत पासिंग वाहन केलं नाही तर दररोजच्या 50 रुपये प्रमाणे तुम्हाला हा दंड भरावा लागणार आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, टेम्पो असून द्या, ट्रक असून द्या, स्कूल बस असून द्या, म्हणजे तुम्हाला ते वेळेत पासिंग करावं लागणार आहे. आणि आत्ता तर ज्यावेळी तो कायदा झालेला होता त्यावेळेला वेळेत वाहनं पासिंग करत होत होती. आणखीन काय मग हे अपप्रचाराच्यामुळं आता जवळजवळ 40 ते 45% वाहनच मुळात पासिंग नाहीत. ही प्रत्येकानं अभि लक्षात घेतलं पाहिजे आणि ही एक धोकादायक वाहतूक व्यवस्था झालेली आहे. तर प्रत्येकानं आता आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. कायद्यानुसार तुमचं पासिंग संपण्याच्या अगोदरी एक महिना तुम्ही फिटनेस नूतनीकरण हे करू शकता. हे मात्र कुणीही विसरू नका. तर प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ हे पाहत राहा आणि एकमेकाला शेअर करत राहा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.